श्रीकृष्ण बाळसो नरळे यांना डॉ.सुवर्णा बेनके यांच्या हस्ते ध्येय राज्यस्तरीय कृषिभूषण पुरस्कार 2025 प्रदान. नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya Sangamner. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा ध्येय राज्यस्तरीय कृषिभूषण पुरस्कार दिनांक 25 मे 2025 रोजी संगमनेर येथील सह्याद्री महाविद्यालयाच्या के. बी. दादा सभागृहात येथे संपन्न झाला. राजीव गांधीनगर, शानदार चौक, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील श्रीकृष्ण बाळसो नरळे यांना प्रदान करण्यात आला. ते कंत्राटी सेवा म्हणून काम करतात. कृषी संशोधन आणि विस्तार तसेच एक कृषी विद्यार्थी असून त्यांनी भारतातील शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तंत्रज्ञानातील आव्हानाला सामोरे जाण्याचे आणि त्यावर उपाय शोधण्याची तीव्र इच्छा आहे. कृषी क्षेत्रात प्रगती करण्यासाठी एक गतिशील, आव्हानात्मक आणि ज्ञानवृद्धी करण्यासाठी पदवी पदाची अध्यक्ष आहे. शेती ही केवळ उपजीविकेचे साधन नसून आपल्या राष्ट्राच्या उन्नतीचे मूलभूत आधारशिल्प आहे. त्यांच्या या कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषिभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष श्री सुनील बेनके, प्रमुख अतिथी महाराष्ट्र केसरी व शिवछत्रपती पुरस्कार विजेते हर्षवर्धन सदगीर, संगमनेर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुवर्णा बेनके, शेवाळे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर माणिकराव शेवाळे, राजू जोरवर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांनी केले. वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत आहे. 13व्या वर्षापासून वाचकांपर्यंत पोहोचवत आहे. अध्यक्षीय मनोगतात श्री सुनील बेनके सर यांनी बोलताना सांगितले, युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत चालू असलेल्या वाटचालीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्तेच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखीन यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो, अशा शब्दात शुभेच्छा दिला. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसार माध्यम क्षेत्रात युवा ध्येय, कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT app म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. या कार्यक्रमाला पुरस्कार्थी मित्र परिवारासह उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संगमनेर कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी उत्तम नियोजन केले होते.